अयो, त्याच्या आईला त्या जितेच्या, तुझ्या आईला त्या जितेच्या बायकोला बहीण मानली, कसली आपदा केली रे.
पाटील या या या, बसा बसा, सावकाश सावकाश बसा जरा, सावकाश.
ऐक आ
हा हा हा, कसं वाटतंय आता?
भाऊसाहेब, बेकारी झाली, बेकारी झाली. तुझ्या आईला त्या जित्याच्या बायकोला राव बहीण मानलंय. अयो, कसलं औषध टाकलं राव पार्टीत. आतापर्यंत 50 वेळा बाथरूम मध्ये गेले.
पाटील एक बोलू का?
हा.
बरं झालं मी आलो नाही.
अहो गप्पा राव, कशाला दुखावच्या खपल्या काढ नका.
नाही.
भाऊसाहेब, सुट्टी नाही आता त्यांना. आता माझ्या बघा.
काय करता आता?
अहो, माझ्या मामाच पोरग कन्नडीत राहतं, शामराव, त्याला बोलावतो, धोपटायच लावतो.
बर. हां. पाटील वास करणार करा.
नाही नाही, थांबा भाऊसाहेब, पाटला शिवाकडं त्याची न देऊ लाकडं.
खरं आहे खरं आहे.
अरे शामराव कुठे आहे? कन्नडीत. अरे कन्नडीत काय करतोय शामराव? MIDC ये माझ्या घरी ये, ये मॅटर झालाय, ये तुला इथं आल्यावर सांगतो. ओके. बघा, पोरगा लगेच ऐकतो आपलं, मामाच पोरगा आहे.
बरं आता तब्येत ठीक आहे ना?
हा, आता थोडं बरं आहे.
ते औषध टाकले पाटलाला, ते कुटाणा झालाय सगळा, पोलीस येणार आहे ते आता.
इथं येऊ द्या, घाबरत नाही मी कोण पोलिसन काय.
हम्म.
पण अहो एक लय गंमत झाली बर का. पाटलाची चांगली गंमतच केली मी, असा करत पळाला असेल. <laughs>
बरोबर आहे, पोलीस येणार आहे पण आता.
येऊ दे, नाही भेट मी, येऊ दे कुठं आहे पोलीस ती.
काय झालं?
शामराव,
काय झालं? ही अवस्था कशामुळं?
अरे ती जित्या काशीद नाही का, ती 31 डिसेंबरला आपली पार्टी होती, त्या जित्याची बायकोला का तिने का औषध मिसळलं जुलाबाचं.
बर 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 बर. हा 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 हा. अरे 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 अरे.
अयो अरे माझी ती लोक बाहेर आलेली, ती अण्णा त्या पुरी कुठे गेल्या आणि कुठं नाही माहिती नाही.
हा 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 हा. अरे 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 अरे.
रातभर संडासातच आहे मी.
मी गाडीवरून उतरल्यावर बघितलं तोंड बघून काहीतरी मोठा प्रॉब्लेम झालेला दिसतोय.
शामराव, ते पहिली का त्यांना उचल, एक तर पोलीस स्टेशनला ने, नाहीतर तू स्वतः आण, नाही तर इथं वडून आण.
बोला. आताच? हा. नाही नाही नाही, काय त्या हातात घ्यायचा नाही पाटील, तुमचे शिकवण आहे पहिल्यापासून. आत्ता जातो, जाधव कॉन्स्टेबलला घेतो आणि त्यांच्याकडे जातो आणि आता त्यांना घेऊन तुमच्याकडे येतो.
चालतंय मी
शामराव ऐका, मी काय साहेबांना म्हणायचं 2 दिवस पाटील पीळ लागतोय म्हणायचं.
बोला बोला. बस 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 बस.
लय त्रास होतो ना, लय त्रास होतो म्हणायचं.
चालते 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 चालते.
तसं सांगा साहेबांना आणि तातडीने बोलवा, तातडीने बोलवा आणि त्या काशीद फॅमिलीला उचलून घेऊन जावा.
साहेबांना डायरेक्ट सांगतो, डायरेक्ट डायरेक्ट डायरेक्ट. बरं आता, हा आता तब्येत कशी आहे? बरं आहे ना?
आता ठीक आहे, मी आंघोळ करतो, कपडे बिपडे बदलतो.
हा चालते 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 चालते. हा तुम्ही हे करून घ्या, मी लगेच जातो.
मी काय म्हणतोय, अजून एकदा जाऊन यायचं का?
<laughs> एकदा एकदा इथे
जाधव साहेब नमस्कार.
नमस्ते.
अहो 2 दिवस झालं पाटील आमचं पिळात राव.
मग मी काय करू, डॉक्टरकडे घेऊन जावा तुम्ही.
अहो डॉक्टर बिक्टर सगळं झालंय, पाटीलला दाखवून झालंय, आता ते व्यवस्थित आहेत. पण सांगायचा मुद्दा म्हणजे असा की काशीद म्हणून एक जोडपं आहे, त्यांनी पाटलांना विषबाधा केली, तर आपण त्यांच्याकडे जायचंय, त्यांच्या आम्हाला गुन्हा दाखल करायचा आणि तुम्हाला लगेच सांगितले पाटलांनी घेऊन यायला मला.
बर,
आणि चला माझ्या बरोबर लवकर.
चला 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 चला, निघूया आपण.
काय झालंय?
टेन्शन मध्ये पोलीस येणार आहेत.
अहो नका टेन्शन घेऊ, हाय की मी, येऊ द्या पोलीस.
हेच का ते?
हेच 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 ते काशीद ह्यांनाच उचलायचंय आपल्याला.
काय रे, कळत नाही का पाटलांच्या जेवणात विष टाकतो, कळत नाही? हा, काय थांबा की?
अहो साहेब थांबा की. हा हा
हा,
अहो
चला चला
कळत नाही का?
थांबा, सोडा.
ह्यांना पकडून ने.
थांबा काय थांबा, पाटलांच्या जेवणात विष घातलं यांनी.
काय झालंय? काय झालंय? अहो कुणाची चूक आहे?
आमच्याकडे व्यापार आल्या पोलीस स्टेशनला.
चला पाटलाकडे चला.
चला
आता रे ह्या पोलिसाच्या अंगात चांगली बारीक कळच दिसते.
चला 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 घेऊन चला, चला
चला.
अहो सोडा.
घेऊन चला पोलीस स्टेशनला.
अहो थांबा थांबा, मारू नका.
बघू पोलीस स्टेशनला काय असेल ते बघू गेल्यावरती.
अहो थांबा थांबा, मारू नका, थांबा.
अहो साहेब माझं जरा ऐकता का तुम्ही?
हा,
कशा पाय मारता?
आता पाटलांची कसली आपदा केली आणि कशा पाय मारताय म्हणजे?
अहो पाटलांची आपदा झाली, पण पाटलांची आपदा मी नाही केली.
मग
मला पैसे मागितलं बायकून औषध टाकायसाठी, बायकून आपदा केली, मी नाही.
म्हणजे काय,
बया बया, ही नवरा नाही भिताड आहे, भिताड म्हणायचं.
ये फंस गया।
अहो साहेब, ही चांगला रगील आहे, ह्याला चांगला हिरवा पिवळा करा.
स्वतःवर आल्यावर बायकोचं नाव घेतो का? हा? बायकोचं नाव घेतो स्वतःवर आल्यावर?
पोलीस स्टेशनला घ्या ना.
ठाणे जा.
मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो.
जरा काठी, ह्याच्या हिरवा करा चांगला.
बायकोचं नाव बायकोचं नाव घेतो का तू? हा?
जरा काठी साहेब, काठी धरा, या काठीन चांगला हिरवा पिवळा करा.
बायकोचं नाव घेतो, बायकोचं नाव घेतो, बायकोचं नाव घेतो, बायकोचं नाव घेतो का?
जरा ही काठी, जरा काठी, चांगला रगील आहे ही बाबा.
हा? हो ताई, खरं सांगा.
घेऊन जावा ह्याला, चांगला हिरवा पिवळा करा.
चल पोलीस स्टेशनला चल.
चला घेऊन जावा.
पोलीस स्टेशनला जा.
चल.
चला.
पाटील एवढं नटून थटून कुठं?
भाऊसाहेब, अहो मग अशी व्हॉट्सअप मेसेज चेक केला तर सगळ्या पुरी गेल्या, त्या त्या आणणारी डिबिड्डी सगळे आपापल्या घरी गेल्यात.
बर,
पण राव आपल्या जीव आहे त्या अर्पिताचा, ती थांबली मोलला आणि मला बोलावलंय भेटायला.
म्हणजे पाटील अजून घरकुल बसतं म्हणा ह्या गावात.
भास्कर भाऊसाहेब, तुम्हाला कामच काय आहे मग?
हो बरोबर आहे, ठीक आहे, करतो प्रोसेस मी काय आता.
चला आयला भाऊसाहेब आहे की, पण ही मॅटर मिटवला पाहिजे राव, कारण आता कसं आहे, मी एकटाच जाणार आहे मॉलला. बघतो ना माझं तुला.
चाल या तुम्ही एकटं जाऊन, मी या बाकीची प्रोसेस करतो.
हा ती बरं थांबा, ही यायला लागलीत की, पण ती जित्याची बायको त्यांचा बंदोबस्त केला पाहिजे.
अरे हा हा चालतं, बघू.
अगं तू आम्हाला इथे का बोलवलंय?
हो ना, आम्हाला पण कळत नाही. अरे यार, ते पाटील माहिती आहेत का रे तुम्हाला? ते आपल्या फ्रेंड्सनी सांगितलंच असेल, आम्ही नाही का त्यांच्या गावाला गेलो होतो.
हा, ते पार्टीतले का?
हो, आता ह्या तर गेल्या निघून, त्यामुळे मग मी तुमच्या दोघींना बोलवलं. Thanks हा तुम्ही आल्याबद्दल. आणि त्या तू पाटीलनी बोलवलं इथे, ते येणार आहेत भेटायला, पण अजून कसे आले नाही अरे?
ते धोतर घालतात तेच.
नाही, हे पाटील जरा मॉडर्न आहे, हे धोतर बितर घालत आहे, म्हणून तर ओळखायचा प्रॉब्लेम आहे ना.
अहो साहेब, पाटील पण हाणल, तुम्ही पण एवढं मला हाणलंय. घ्या 500 रुपये देतो.
500 मला द्यायला लागला का? पाटलाने 5000 दिले तर मला सांगतो 500 500 घे म्हणून.
चला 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 पाटलांकडे चला, पाटलांकडे काय असेल ते मिटवू आपण तिथे.
हा,
चला
नाटक करायला लागलं का आता इथं पाटला समोर आल्यावर?
पाटील, हो का आणलाय समोर तुम्हाला,
जित्या, तुला का आमच्या उडव आणला बरं इथं?
नमस्कार पाटील. अहो साहेब, चूक झाली.
तुझी बायको कुठे आहे?
ती बायको घरी आहे, ती पण आता सगळी बदली झाली सगळी पाक.
का पार्टीत असला मोठा घोळ केला बरे, तुला माहिती आहे का माझी अवस्था काय झाली?
अहो साहेब, माझ्याकडून पैसे घेतलं.
पाटील, तो काय सांगतो होता ऐकलं का तुम्ही?
काय
मी काय केलं नाही, माझ्या बायकोने औषध टाकलंय म्हणत होता.
मग तिला पण आणायचं होतं ना.
आता हा माणूस असा आहे, बायकोवर लगेच ढकलतोय. औषध काय बायको आणायचं जाते का?
त्याच्यासाठी ह्याला समोर आणलाय तुमच्या.
अहो
तुम्हाला पाटील माहिती आहे सगळं. बघा आता तुम्हीच निर्णय घ्या आता ह्याच्यावर काय करायचं ते.
अहो साहेब, तसं नाही, ती मला म्हणली पाटलांनी लय काय काय केलंय, आपण त्यात औषध टाकू म्हणली.
अरे तुला चांगला झापडायला पाहिजे आता. हा
साहेब काय करताय, माफ करा एवढ्या बा.
बरं ऐक जित्या, काय वाटोळ केलं रे मी तुम्हाला? काय एवढ्या लांब नाही तर आणलं, बारामती MIDC सारख्या ठिकाणी का तुम्हाला काम धंदा लावून दिला आहे, तुमचं काय वाटोळ केलं मी? असं काय केलं फक्त मला हे जबाब सांग.
अहो पाटील, ती म्हणत होती प्रत्येक वेळेला पाटीलला असं कर तसं करते, पत्र नाही हे नाही, ह्या वेळी काय तर आपण करू.
अरे फक्त एक बोकड आणि चार कोंबडं आणलेत फक्त पाटलांनी.
पण ती आता त्यांना बघवलं नाही ना मालकीनला माझ्या.
बरं दादा ऐका, शामराव, माझ्याकडे काय एवढा वेळ नाही, जरा चाललोय काय समजून.
बर.
तुम्ही जावा पाटील, बघतो आम्ही काय करायचं ते.
नाही पाटील, मी ह्याला पोलीस स्टेशनला घेऊन जातो आता आणि जेलमध्ये टाकतो, चांगला टायर मध्ये घालतो आणि जशी तुमची तारांबळ केली ना तसे ह्याचे पाताळ लेंडी करतो.
हा, जसं पाटील पिळाकलं ना तसं आपण पिळाकला पाहिजे.
हा हा
म्हणजे हा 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 हा.
ठीक आहे, बरं येऊ का?
तुम्ही या, यांच्या ताब्यात देतो पोलिसांच्या, ही बघून घेतील काय करायचं.
हा हा चालतंय, आम्ही पोलीस स्टेशनला घेऊन.
जावा तुम्ही पाटील,
पाटलासारखा ही पण पिळाकला पाहिजे.
अहो त्याची पिवळीच चडी करतो तर बघत राहा तुम्ही. चाल रे.
जावा जावा घेऊन, जावा घेऊन त्यांना.
आले वे पाटील, तुम्ही एवढा लेट कुठं असतोय हो?
बस करा अर्पिता मॅडम, तुम्ही बोलवले आणि पाटील नाही आला असं होऊ शकतं का?
आम्हाला माहिती आहे तुमचा किती जीव आहे आमच्यावर ते, म्हणून तर येत आहे की आम्ही बोलवल तवा. बरं ते जाऊ द्या, हे माझे न्यू फ्रेंड, ही स्वीटी आणि ही दिशा.
बरं, अरे वा छान. बरं ऐका ना, बरं आता मग तुम्ही एकट्या माझ्यासोबत येणार आहे का ह्या दोघी?
बास्का पाटील, हे काय बोलणं झालं? ऑफकोर्स दोघी पण येतील माझ्यासोबत.
तुझ्या आईला माझं नशीबच खराब आहे राव. एवढी पटापटा आंघोळ केली, एवढा स्प्रे मारला आणि कुशाल म्हणते ह्या दोघींना घ्यायचं, आता काय करायचं?
बरं पाटील, आलाच आहात तर एक एक आईस्क्रीम तरी चारा चालेल ना ग? हो हो येस.
आईला आईस्क्रीम कुणाला तरी टाकावं लागल. हा आपला नीरज शर्मा आहे, त्याला टाकू. बर चला मग चारतो आईस्क्रीम.
प्रेमाचा रंग तुझा मनावर जडू दे, बनवून हिर तो मला हाय हाय. दिलाचा रोज तुझ्या मनामध्ये फुलू दे, डेटिंग करू चल आता. लव्हवाली फीलिंग ही हळूहळू वाढू दे, माझ्यासाठी तू दुनिया सारी. स्मार्ट तुझ्या रूपावर आज मी भाळली, आहेस तू माझा कारभारी, आपलं कपल लय भारी.
ते खावा.
आपली जोडी आपला कपाळ भारी.
अरे देवा, ये गडबड है बाबा.
एकमक बघतो तुला मोहिनी तू घातली, कसली जादू केली माझ्यावर तू ग. जव कवा बघतो तुला जातो माझा रागही, चेहऱ्यावर स्माइल येते पाहता तुला ग. येडावानी नाद तुझा लागला राणी, पण तू माझी दिलवाली.